महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता ठेव ठेवा समता राहा बिनधास्त एक्क्याण्णव पॉइंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित समता पतसंस्था कोपरगाव युवकांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सेवा कार्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेल्या कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठानचा नववा वर्धापन दिन शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कलश लॉन्स येथे मोठ्या उत्साहात व दिमाखात साजरा करण्यात आला आहे यानी या निमित्त प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून युवकांसाठी वक्तृत्व समूह नृत्य सोलो नृत्य व पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून कोपरगाव शहर व तालुक्याचा नावलौकिक वाढविणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला या शानदार समारंभात कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाकडून कार्यवाही पूर्ण करून घेण्यात मोलाचे योगदान देणारे राजेश बंसीलाल मंटाला गरजू व होतखोर विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी चोपन्न लाख रुपयांची मदत करणारे हेल्पिंग हँड्स या संस्थेचे प्रमुख चार्टर्ड अकाउंट अकाउंटंट दत्तात्रय खेमणार सामाजिक विविध जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून अनेक रुग्णांना जीवदान देणारे डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे आरोग्य धामोरी येथील शेतकरी अशोकराव दशरथ भाकरे कृषी शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडू अक्षय आव्हाड झी मराठी वाहिनीवरील सारे गमप लिटल चान्स दोन हजार तेवीस या स्पर्धेची विजेती ब्राह्मण गावची बालगायिका गौरी पगारे एम पी एस सी परीक्षेत यश मिळवलेली पूजा गवळी निलिमा नानकर आदींचा विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व बुके देऊन विशेष गौरव करण्यात आलाय नृत्य विशारद ऋतुजा धनेश्वर परीक्षक अमोल निर्मळ यांचाही सत्कार करण्यात आला तसेच वक्तृत्व व पोस्टर स्पर्धेतील विजेत्यांना विवेक भैया पारितोषिक वितरण करण्यात आलं प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब थोर विचारवंत स्वामी विवेकानंद व माजी मंत्री सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं संजुनी महिला स्वयंसहाय्यता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेकभैया कोल्हे यांनी नृत्य स्पर्धेदरम्यान उपस्थित राहून स्पर्धकांच्या कला गुणांचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा नेते विवेक कोल्हे व युवा सेवकांनी हाती घेतलेल्या विविध समाज उपयोगी उपक्रमांचं विशेष कौतुक करून प्रतिष्ठानच्या कार्याला शुभेच्छा दिल्या सूत्रसंचालन रामदास गायकवाड यांनी केलंय कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांसह हो विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते शिक्षक स्पर्धक संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवासेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते

આજે પ્રશ્ન મંડળ નહોતે

कि अगदी गावाच्यासाठी किंवा गावाच्या जाण्यासाठी शहराच्या यशामध्ये अन्न होत आहे आणि त्या युवकला घडवण्यासाठी तसा कुंभार एखादा मत ओला నౌకరీ <inaudible> సహకారని ఆజీ మండలా त्यांच्या दोन्ही शिक्षणाला मला जाईल जवळपास चोपन्न लाख Grazie. Jangan kita like, ini dan c'eo c'hommet eo eñat ar c'hore, s'arvaioazh, s'anjavioazh, ar साथ दिलेली आहे खर तर आपल्या ज्या प्रथम महिला आमदार आहेत माझे आमदार त्यांनी माझी येऊन त्यांनी माझा सत्कार केला आणि त्यांनी मला वाढवलं खर तर मी हे जे काम केले Get him a या आंदोलनाला पाठिंबा आणि त्यांनी माझं मनोबल वाढवलं होतं अशा प्रवास करता करता एक पंतप्रधान कार्यालयाने आपले या विषयीची दखल घेतली आणि त्यांनी महाराष्ट्र सरकार यांना सूचना केलेल्या की आपण हा पाणी प्रश्न कोणी मार्गी लावा तर तिथून मला आणि त्यानंतर सर्व कुठचा प्रवास आपल्याला माहीतच आहे

हे त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे समोर आहे महत्वाचं आणि ह्या आंदोलनाला योग्य दिशा देऊन इच्छित आपल्याला त्यातून जो अवतुक मिळावा त्यासाठी कुठल्याही आंदोलनाला योग्य दिशा असावी लागते आणि ते दिशा देण्याचं काम प्राणे काम विवेक ज्या उत्सुकतेने करताय त्यासाठी मला वाटतं बरोबरचा पाणी प्रश्न जो आहे तो

माझ्या पतीने हे काही योगदान देण्याचा मी प्रयत्न करतोय त्याला त्याबद्दल तुम्ही मला हा मान सन्मान देत आहे त्या योग्य तुम्ही मला समजलात त्याबद्दल खरंच कमिटी किंवा प्रतिष्ठान हाती आणि यापूर्वी माझ्या माझी जेव्हा किती काही असेल तर मला आज नाही कारण सामाजिक किंवा कल्चरल Thank you.

माझ्या लोक पाया टक्का झाला तर भाई म्हणून त्या तुलेशने ओशी त्यावेळेस पुणे आल्यानंतर जी मदत